tiffin स्टोरीज या सिरीजमधला सातवा भाग आज आपण बघतोय. आदल्या दिवशी रात्री एक वाटी मसुराची डाळ आणि दोन मोठे चमचे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याच्यामध्ये पाणी घालायचे आणि रात्रभर भिजत ठेवायचे. डाळ तांदूळ दुसऱ्या दिवशी छान भिजलेले आहेत. आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. वाटताना आपण यातलंच पाणी वापरायचे आणि एक लसणीची पाकळी, एक छोटा हिरवी मिरचीचा तुकडा, अद्रक आणि कढीपत्त्याची पानं घालून आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. आपण धिरड्याचं पीठ बनवतो तितपत पातळ पीठ आपल्याला ह्याचं ठेवायचंय. आता आपण पिझ्झासाठी सॉस बनवून घेऊया. त्याच्यासाठी दोन चमचे टोमॅटो सॉस किंवा केचप घ्यायचं, त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो घालायचं आणि मिक्स करून ठेवायचं. आता तव्यावर थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचंय आणि त्याच्यावर आपण धिरड्यांचं जे पीठ बनवलेलं आहे ते पसरून घ्यायचंय. मी नेहमी धिरडं बनवताना किंवा डोसे बनवताना लोखंडी तवा वापरते. हा मी खूप स्वस्तात घेतलाय आणि याला घरीच मी सीझनिंग केलंय. तवा घरीच कसा सीझन करायचा त्याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आता धिरडं एका बाजूनी भाजल्यावरती ते उलटं करून घ्यायचं, त्याच्यावरती आपण बनवलेला पिझ्झाचा सॉस लावायचा आणि लाल भोंगी मिरची, हिरवी भोंगी मिरची, ऑलिव्ज आणि कांदा अशा भाज्या घालायच्या किंवा तुम्ही तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या घालू शकता. याला थोडंसं प्रेस करून घ्यायचंय, दाबून घ्यायचंय, थोडंसं मिरपूड घालायची आहे आणि दोन मोठे चमचे किसलेलं चीज घालायचंय. आता हे सगळं करेपर्यंत दुसऱ्या बाजूनी सुद्धा हे धिरडं छान भाजलेलं असतं. आता याला झाकायचंय आणि याच्यावरचं चीज मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. आता आपला पिझ्झा मस्त तयार आहे. आता एका बोलमध्ये मोड आलेले मूग, ताजा मटार, स्वीट कॉर्न दहा मिनिटं आपल्याला वाफलवून घ्यायचंय. आपलं पिझ्झाचं बॅटर तयार होईपर्यंत हे छान शिजतं. याच्यामध्ये पाव वाटी बारीक चिरलेली काकडी, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांद्याचं वाटण, चवीनुसार मीठ आणि लिंबू पिळायचे आणि चिमूटभर मिरेपूड पण घालायची आहे. आणि ह्याच्यातच आपण पनीरचे तुकडे घालणार आहोत. तर या पनीरचे छान छोटे छोटे आकाराचे तुकडे करून घ्यायचे आणि धिरड्याचा तवा गरमच असतो, ह्याच्यावर तेल पण असतं, ह्याच्यावरच आपण हे पनीरचे तुकडे छान स्लाइटली खरपूस भाजून घ्यायचेत. छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचेत आणि या सॅलडमध्ये घालायचेत आणि सॅलड मिक्स करायचे. आता आपली डब्याची सगळी तयारी झालेली आहे. डबा भरूया. आज इथे मी डब्यामध्ये ड्रॅगन फ्रूट देणार आहे. आपण बनवलेलं सॅलड घालायचं, याच्यासोबत अर्धी वाटी दही आणि चिया सीड्स द्यायचे आणि तयार केलेला पिझ्झा द्यायचा. आणि फळांवरती एक छोटा चमचा सूर्यफुलाच्या बिया, ड्राईड ब्लूबेरीज मी आज देणार आहे. तर असा मस्त अट्रॅक्टिव्ह कलरफुल डबा सगळ्यांनाच आवडेल, जरूर करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि tiffin स्टोरीज ही माझी सिरीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.